नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गौरव live real estate. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय मोहाडी अक्राळे रोड फ्रंट 60 गुंठे शेत जमीन. हो, ही 60 गुंठे शेत जमीन विकायला आहे. यामध्ये अर्ध्या क्षेत्रामध्ये गहू लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी पूर्ण द्राक्ष बाग आहे. द्राक्ष बागासोबत ही शेत जमीन विकायला आहे. या ठिकाणी जे माल आहे ते काढून घेणार आहे, हार्वेस्ट करणार आहे. जी व्हरायटी लावलेली आहे, Flame Variety लावलेली आहे. संपूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला ॲज it is अशा पद्धतीने मिळणार आहे. खूप छान संधी आहे. तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस तुम्ही या ठिकाणी तयार करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही कोल्ड स्टोअर करू शकता आणि रोड टच जमीन असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही भविष्यात कमर्शियल ॲक्टिव्हिटीज पण करू शकता. आपल्या शेतजमिनीच्या समोर या ठिकाणी स्टेडियम देखील होत आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला सोलार प्लांटचा भव्य असा प्रकल्प बघायला भेटतो. तसंच या ठिकाणून आपल्याला सह्याद्री फार्म प्रोड्युसर कंपनी देखील नजरेस पडते. त्याचबरोबर या लोकेशनचे आपण ॲडव्हान्टेज जाणून घेऊयात. या ठिकाणून नाशिक एअरपोर्ट फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच या ठिकाणून रिलायन्स फार्मा कंपनी अक्राळे ही फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच सह्याद्री फार्म प्रोड्युसर कंपनी ही देखील 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि गाव देखील 2 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. खूप सुंदर अशी काळी कसदार अशी शेत जमीन या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीची छान सुंदर अशी शेत जमीन आहे. या शेती करायची आवड असेल शेती करू शकता किंवा फार्म हाऊस म्हणून फार उत्तम संधी आहे. रोड फ्रंट अशी ही शेत जमीन असणार आहे. भरपूर मोठा याचा फ्रंट असणार आहे. छान सुवर्ण संधी आणि जमिनीतली इन्व्हेस्टमेंट ही बेस्ट इन्व्हेस्टमेंट मानली जाते, जी कधीच वाया जात नाही इन्व्हेस्टमेंट, ती म्हणजे जमिनीतली इन्व्हेस्टमेंट. तर फायनली याची मी प्राइस रिव्हील करतो. मला खात्री तुम्हाला ही शेत जमीन नक्की आवडली असेल. याची जी प्राइस असणार आहे 60 गुंठ्याची ही आहे 5.5 लाख रुपये प्रति गुंठा, निगोशिएबल. तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, तुमचे साईट व्हिजिट प्लॅन करा आणि तुमच्या स्वप्नातली शेत जमीन आजच बुक करा. धन्यवाद.